दोनशेपेक्षाही जास्त जागा जिंकलेल्या आघाडीला किंवा युतीला त्यांचा मुख्यमंत्री ठरवता येत नाही भारतीय जनता पक्षाला एकशे तीसपेक्षा जास्त जागा आहे म्हणजे जवळजवळ पूर्ण बहुमत त्यांच्याकडे असतानासुद्धा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद असं का लटकून पडलेलं आहे हे जनतेला कळत नाही आणि जनतेला त्यात इंटरेस्ट सुद्धा नाही कारण आम्ही आधी म्हटले हा जनतेचा कौल नाही जे निकाल लागले महाराष्ट्रात तो जनतेचा कौल आहे असं आम्ही मानत नाही तरीही तीन पक्षांना पाशवी बहुमत असताना राज्याला सरकार नाही विधानसभेची मुदत सव्वीस तारखेला संपलेली आहे सव्वीस तारखेला मुदत संपलेली आहे या ठिकाणी जर आम्ही असतो तर रा, एव्हाना राष्ट्रपती राजवट लावून आम्हाला सत्तेपासून दूर ठेवलं असतं पण नियम कायदे हे फक्त आमच्यासाठी विरोधी पक्षासाठी बहुमत प्राप्त झालेल्या या महायुतीला कोणताही नियम नाही महाराष्ट्राला मुख्यमंत्री कधी मिळेल कोण मिळेल हा त्यांचा प्रश्न आता आहे आम्ही सगळेच वाट पाहत आहोत मुख्यमंत्री पत्रकार परिषद घेतली आणि सगळा निर्णय जो आहे तो वरिष्ठांमध्ये भाजपच्या वरिष्ठांना प्रश्न असा आहे की मुळात त्यांना असा दावा असायला कसा काय असू शकतो मला त्याच्यावरती आता काही या क्षणी बोलायचं नाही पण स्वतःला जे शिवसेना समजतायत जे स्वतःला शिवसेना आहेत त्यांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय घेण्याचे अधिकार हे दिल्ली जर दिल्लीतल्या मोदी शहाना दिले असतील तर त्यांनी यापुढे बाळासाहेब ठाकर्यांचं नाव घेऊ नये हिंदुहदय सम्राटांचं नाव घेऊ नये शिवसेना प्रमुखांचं नाव घेऊ नये जर स्वतःला शिवसेना म्हणजे शिवसेना तुमच्या हातात निवडणूक आयोगानं दिलेली आहे जनतेने नाही दिली असं म्हणत नाही किंवा मोदी शहांनी दिली आहे तरी पण ती शिवसेना आहे नाव शिवसेना आहे आणि त्या संदर्भातले निर्णय घेण्याचे अधिकार मी परत रिपीट करतो जर तुम्ही मोदी शहांना देत असाल तर तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकर्यांचं स्वाभिमान महाराष्ट्राचा अभिमान बरं का हे असे शब्द यापुढे न वापरलेले असं वाटतं मला काहीच मला मला काहीच म्हणायचं नाही हा पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे ज्यांच्यापाशी बहुमत आहे त्यांना मुख्यमंत्री ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि एकदा त्यांच्या युतीतल्या दोन पक्षाने सर्वाधिकार दिल्लीला दिले दिलेले असल्यावरती दिल्ली ठरवेल आता महाराष्ट्राचं भविष्य आम्ही कशाला ठरवायचं निकालानंतर काही इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत की शिवसेना म्हणजे तुमची शिवसेना महाविकास आघाडीपासून वेगळी उभा हो अजिबात नाही एक तर आत्ताच निकाल लागलेले आहेत निकालासंदर्भात सगळ्यात पक्षांचं चिंतन मंथन अभ्यास सुरू आहे तिन्ही पक्षांना धक्का बसलेला आहे आणि हे का याला कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत कारणांची जर दिशा पाहिली तर ती ई व्ही एमच्या दिशेने जाते ज्या पद्धतीनं पैसे वापरले त्या दिशेने जाते त्याच्यामुळे आम्हाला तिघांना एकत्र बसून त्या संदर्भात आम्हाला चर्चा करावी लागेल काल सुद्धा राहुल गांधीजी होत्या होते आमच्याबरोबर आम्ही चर्चा केली नाही असं नाही आणि या ज्या बातम्या काही कार्यकर्त्यांची एक अशी भूमिका असते की निवडणुकीमध्ये पराभव झाल्यावर त्यांना असं वाटतं की आपण स्वतंत्रपणे लढायला पाहिजे होत पण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत किंवा राज्यातल्या चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत त्या संदर्भातला एक निर्णय घ्यावा लागतो पण अजून विधानसभा लोकसभा ना पाच वर्ष आहेत राजकारणामध्ये इतक्या घाईने निर्णय घ्यायचे नसतात आम्ही लोकसभा निवडणुका एकत्र लढलो त्याचा आम्हाला चांगला फायदा झाला हे सुद्धा विसरता येणार नाही लोकसभा निवडणुकीमध्ये देशामध्ये आमच्या महाविकास आघाडीला चांगला फायदा झाला आम्ही एकत्र लढलो विधानसभेला दुर्दैवानं आम्हाला यश मिळालेलं आहे त्या यशा अपयशामागची कारण आम्ही एकत्र बसून आता शोधू ती कारणं आम्हाला जरी माहीत असली तरी आम्हाला एकत्र बसावं लागेल अशा ज्या भूमिका असतात पक्षामध्ये इतरत्र या त्या त्या कार्यकर्त्यांच्या व्यक्तिगत भावना असतात शांतपणे जर आम्ही एकत्र विचार केला आणि भविष्याचा विचार केला तर त्या संदर्भात आम्ही एकत्र बसूनच निर्णय घेऊ हो। अशा प्रकारच्या बातम्या सध्या तरी विश्वास ठेवावा अशा नाही आहेत लोकांच्या भूमिका एकत्र जे निवडणूक पराभूत झाले जे जिंकले त्यांचं मत नाही जे जिंकलेले आहेत आमच्याकडले किंवा काँग्रेस राष्ट्रवादीकडले ते असं म्हणणार नाही पण जे पराभूत झालेले आहेत त्यांना असं वाटतं की आमच्या पराभवामाग पराभवाचं कारण काय आहेत मग ही पर आहेत आहे का ती आहेत का पण काही झालं तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आम्हाला यापुढे लक्ष घालावंच लागेल त्याच्याविषयी काही दुमत नाही आम्हाला जिल्हा परिषदा पंचायती महानगरपालिका नगरपालिका या लढायच्याच आहेत आम्हाला तर बघू भविष्यामध्ये मला माहीत मला माहीत नाही त्यांच्यावरती आता या क्षणी बोलण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्री मिळते एवढंच मला माहिती आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत आहे शेवटी रा राज्याचे मुख्यमंत्री असतात मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री हा एका पक्षाचा नसतो तो राज्याचा आणि देशाचा असतो पण भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून मुख्यमंत्रीपद आणि प्रधानमंत्रीपद हे एका राज्य एका पक्षाचं झालेलं असतं त्याच्यामुळे आमचा वादाचा विषय असतो की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात एका पक्षाचे एका गटाचे नाही आहात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून जर राज्याचा विचार केला सगळ्यांचा विचार केला तर नक्कीच आम्ही त्यांच्याकडे काळजीपूर्वक पाहू हजारो कार्यकर्ते स्वतःला जाळून घेतील असं म्हणतात तर फडणवीस केलं नाही तर आवडतो वाघांचं ट्विट आहे मला माहित नाही कोण आहेत सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व ठेवतं होत बड्या बलांना मुवाट असं श्रीकांत शिंदे सांगतात एकनाथ अडीच वर्षापूर्वी आम्ही शिंदे साहेब अपवाद अडीच वर्षापूर्वी मुख्यमंत्री पदामुळे कसे मोहात पडले लोक आम्ही पाहिलेलं आहे अडीच वर्षापूर्वी हा मोह किती टोकाला गेला होता ये हमी महाराष्ट्र ने ले चल कशा करता बोलता है चला ओके आ चलो हिंदी में है किसका आप हिंदी में बात ऐसी है कि उनके पास पूरा बहुमत है उसमें भारतीय जनता पार्टी के पास खुद के लगभग 140 विधायक हैं जो बहुमत से बहुत करीब है हाँ फिर भी सात दिन के बाद भी ये बहुमत वाली एक जो महायुती है